चुकीला माफी नाही असं म्हणत मुंबई अंडरवर्ल्डमध्ये आणि त्याचसोबत भारतीय राजकारणात देखील स्वतःची छाप सोडणारे दगडी चाळ म्हंटलं की सगळ्यांच्या तोंडावर एकच नाव येतं अरुण गुलाब गवळी उर्फ डॅडी पण इतक्या दिवसानंतर डॅडींची आठवण काढण्यामागचं कारण असं आहे की आपण आज एक फोटो बघितलाच असेल ज्यात एक खंगलेला वयस्कर पांढरी दाढी झालेला एक व्यक्ती आपण तुरुंगातून बाहेर येताना बघितला तो व्यक्ती म्हणजे अरुण गवळी विधानसभेपासून थेट मुंबईच्या चौका चौकापर्यंत दहशत गाजवणारे अरुण गवळी हे तुरुंगात का गेले होते माहितीये का त्याच्या मागचं कारण असं आहे की अठरा वर्षांपूर्वी डॅडींनी शिवसेनेचा एक नगरसेवक कमलाकर जामसांडेकर याची हत्या केली होती आणि त्या प्रकरणामध्ये दोन हजार सातला ला त्यांना न्यायालयाने जन्मठेपाची शिक्षा दिली अनेक वर्षांपासून डॅडी शिक्षा बघत होते मात्र आता सर्वोच्च न्यायालयाने त्यांचा जामीन मंजूर केलाय आणि नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहातून ते बाहेर आलेत आणि ह्यामुळे डॅडी पुन्हा चर्चेत आलेत पण या डॅडींनी अजून किती चांगल्या गोष्टी केल्या आहेत किती वाईट गोष्टी केल्या आहेत त्यांचा इतिहास काय तुम्हाला आहे का एकेकाळी सोबत काम करणारे दाऊद आणि गवळी यांच्या शत्रुता कशी निर्माण झाली हे आज आपण या मधून जाणून घेणार आहोत नमस्कार मी अरणित जोशी आणि आपण पाहतात कट टू कट अरुण गुलाब गवळी किंवा अरुण गुलाब अहिर असं देखील डॅडींना समोरलं जातं त्यांचा जन्म सतरा जुलै एकोणीसशे पंचावन्न मध्ये अहमदनगर जिल्ह्यातल्या कोपरगावमध्ये झाला पुढे कामकाजासाठी मुंबईला आले त्यावेळेस चिंचपोकळी मधल्या सिम्प्लेक्स मिल्समध्ये नंतर विक्रोळीमधल्या गोदरेज अँड बॉयस कंपनीत आणि नंतर मधल्या क्रॉम्प्टन ग्रीव्हज मध्ये अशा विविध ठिकाणांमध्ये त्यांनी काम केलं आणि नंतर गँगस्टर पारसनाथ पांडे यांच्या जुगार अड्ड्यावर देखील त्यांनी काम केलं त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांचा भाऊ किशोर देखील होता त्यावेळी मुंबई अंडरवर्ल्डवर अनेक कुख्यात गुन्हेगारांचं राज्य होतं दाऊद इब्राहिम सबीर इब्राहिम रामा नाईक शरद शेट्टी आणि या सर्वांच्या वर त्यावेळी करीम लाला आणि हाजी मस्तान होते आणि एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये रामा नाईक आणि बाबू रेशीम यांनी आगरीपाडा भाईखाळा माजगाव सात रस्ता परळ लालबागमधल्या अनेक गुंड्यांना घेऊन भाईखाळा कंपनी नावाने एक टोळी तयार केली त्यांचा पहिला ध्येय होता की कुंदन दुबे मोहन रसमलकर आणि शशी रासम यांना संपवलं आणि नंतर अनेक मध्य मुंबईमधल्या टोळींशी समजोता करण्याचंही देखील त्यांनी ठरवलं अशातच गँगस्टर पारसनाथ पांडेशी देखील त्यांचा समजोता झाला नंतर एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान त्यांनी शशी रासम आणि कोब्रा गँगला संपवलं त्यानंतर पारसनाथ पांडे आणि मोहन रासमलकर या दोघांची हत्या झाली आणि कुंदन दुबे हे मुंबईवरून पळून गेला या सर्व छोट्या टोळ्यांच्या वादांच्या पलीकडे दाऊद इब्राहिम आणि करीम लाला पठाण यांच्यात गँग वॉर सुरू होता ज्यामध्ये दाऊद इब्राहिमचा भाऊ सबीर इब्राहिम याला पठाण गँगमधल्या समद खान अमीरजादा जादा आणि आलम झेब यांनी मारून टाकलं आणि तेव्हा दाऊद सारख्या मोठ्या गँगस्टरलाही भायखाळा कंपनीची गरज भासली त्यावेळी भायखाळा कंपनीमध्ये अरुण गवळी आणि रामा नाईक हे महत्वाचे होते त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये करीम लालाच्या पुतण्या आणि टोळीचा वारसा समद खान याची हत्या केली डॅडी हे रामा नाईकला गुरु मानायचे या दोघांनी मिळून नंतर दाऊद इब्राहिमसाठी मुख्य गुन्हे केले नंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी च्या सुरुवातीला ज्यावेळेस रामा नाईक आणि शरद शेट्टी यांच्यामध्ये जमिनीवरून वाद सुरू झाला त्यावेळी दाऊदने शेट्टीची बाजू घेतली आता रामा नाईकला त्या गोष्टी खटकल्या दाऊदचा शत्रू समद खानला संपवण्यात त्याने दाऊदची मदत केली होती मग तरीही दाऊद शेट्टीची बाजू का घेतोय त्यामुळे त्यांनी सोबत काम करणं थांबवलं पण काही महिन्यांनंतर एका बनावटी पोलीस चकमकीत रामा नाईकला ठार मारण्यात आलं आणि नंतर डॅडींना समजलं की हे दाऊदच्या इश्यावरून झालंय त्यावेळी डॅडी आणि दाऊद इब्राहिम यांच्यामध्ये शत्रुता झाली आणि मुंबईमध्ये एक हिंसक गँगवॉर सुरू झाला ज्यामुळे दोन्ही बाजूचे अनेक लोक मेली खूप गोळीबार झाला आणि अशातच एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये पोलिसांनी डॅडींना अटक करून तुरुंगात टाकलं आणि हे, हे ही दाऊदच्या इशाऱ्यावर झालंय असंही म्हटलं जात आहे त्यानंतर पोलिसांनी डॅडींच्या दगडी चाळीच्या परिसरात अनेक वेळा छापे टाकले आणि त्यांचं अंडरवर्ल्ड सगळं कामकाज उद्ध्वस्त केलं त्यानंतर त्यांना अनेक कारणांवरून अटक करण्यात आली मात्र त्यांना दोषी ठरवणे हे पोलिसांना अवघड गेलं जे साक्षीदार होते ते डॅडींच्या भीतीने मागे फिरायचे मात्र दोन हजार सात मध्ये त्यांना खरंच अटक झाली पण त्यावेळी डॅडी हे फक्त गुन्हेगार नव्हते तर एक राजकीय नेते देखील होते एकोणावीसशे ऐंशीच्या दशकात त्यांना राज आश्रय मिळाला तेव्हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अरुण गवळी आणि साई बनसोड यांच्यावर कारवाई केल्यामुळे पोलिसांवर टीका केली होती त्यांना आमची मुलं असं देखील म्हटलं होतं आणि ठाकरेंनी त्यांच्या प्रतिस्पर्धी गुंड्यांना आवाहन देखील दिलं होतं तरीही एकोणीसशे नव्वदच्या काळामध्ये अरुण गवळीने शिवसेनेच्या विरोधात जाऊन त्यांच्या कार्यकर्त्यांची हत्या केली आणि अखिल भारतीय सेना हा राजकीय पक्ष उभा केला दोन हजार चार मध्ये स्वतः अखिल भारतीय सेनेकडून उमेदवार म्हणून चिंचपोकळी मतदारसंघातून आमदार म्हणून अरुण गवळी हे निवडून आले चिंचपोकळीला आपला मराठी भाषिक माणूस राजकारणी म्हणून मिळाला पण काही काळानंतर डॅडींच्या राजकीय हेतूंना मोठा धक्का बसला त्यांचा पुतण्या आणि त्यांच्या पक्षाचा आमदार सचिन अहिर हा त्यांच्या विरोधात जाऊन शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेला तेव्हा या दोघांनी लोकसभा निवडणूक एकमेकांविरुद्ध लढली ज्यामुळे दोघां तिसऱ्याचा फायदा ठीक म्हण खरी ठरली कारण दोघेही हरले आणि शिवसेनेचे विद्यमान खासदार मोहन रावले यांचा विजय झाला त्यानंतर मधल्या काळामध्ये डॅडींचा काहीच उल्लेख नव्हता मात्र आता तुरुंगात गेलेले डॅडी आणि पुन्हा बाहेर आलेले डॅडी यांच्यात बराच फरक आहे काळ्या दाढीची आता पांढरी दाढी झालीय असं म्हणायला हरकत नाही मात्र न्यायालयाने आता त्यांना काही नियम अटींवर जामीन दिलाय फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निर्णयांवर डॅडींचं राजकीय आणि सामाजिक भविष्य अवलंबून असेल असंही म्हटलं जातंय ह्याच डॅडींचं जीवन इतकं थरारक होतं की त्यांच्या जीवनावर दोन चित्रपट देखील बनलेत ज्यात आपला मराठी सिनेसृष्टीतला दगडी चाळ या नावाने तर बॉलिवूडमध्ये डॅडी या नावाने असे दोन चित्रपट प्रदर्शित झाले